नमस्कार मित्रांनो, जे आपण रोज पाच क्वेश्चन घेतोय, आज त्याचा भाग आपण दुसरा आणलेला आहे. तर आज आपण परत पाच क्वेश्चन करणार आहोत गणिताचे. असे आपण मिनिमम 50 एक क्वेश्चन करूया आणि त्यानंतर एक नवीन विषय आपण आणूया. तर पहिले बघूया आजचा पुढचा प्रश्न काय आहे, ओके, आणि तो कसा सॉल्व्ह करायचा बघूया. बघा, 5/8 मध्ये 5/8 किती वेळा मिळवावे म्हणजे बेरीज 5 येईल. ओके, हा प्रश्न तुम्हाला मित्रांनो मीरा भाईंदर 2024 ला विचारला गेलेला आहे, म्हणजे लेटेस्ट क्वेश्चन आहे मागचा. त्या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं बघूया. लक्षात घ्या, 5/8 मध्ये, बरोबर का, 5/8 किती वेळा मिळवावे म्हणजे बेरीज किती येईल? बेरीज किती येईल? 5 येईल. बेरीज किती येईल मित्रांनो? 5 येईल. आता या प्रश्नाला लक्षात घ्या, कसा सॉल्व्ह करायचा आपल्याला. इथं घ्यायचा छेद, छेद माहिती आहे, त्यानंतर अंश, त्यानंतर गुणीला बेरीज, बेरीज आणि भागीला घ्या 1. हे पूर्ण कंस करतो आणि कंपल्सरी काय करायचा, 1 वजा करा. हा शॉर्टकट फॉर्म्युला आहे, लक्षात घ्या. तर बघा, फॉर्म्युलामध्ये हे संख्या टाकायची आपल्याला. आता इथं 5/8 व 5/8 दिले, दोघं सारखे, तर करायचं काय, कोणता तरी एक घ्या, एक तर हा घ्या, एक तर हा घ्या. तर मी पहिला घेतो. त्याच्यामध्ये हा आपला काय आहे, अंश आणि हा छेद. तर फॉर्म्युलानुसार ठेवा. छेद काय आहे तुमचा 8, म्हणजे 8 वरती आला. ओके, अंश आहे तुमचा 5 गुणिला बेरीज. ओके, बेरीज किती आहे तुमची 5, तिथं आणा 5, छेदला 1, कंस पूर्ण, वजा कंपल्सरी 1. चला काटाकाटी करा, 5 कट 5 कट, 1 ची व्हॅल्यू नाही, राहिला 8, 8 1 8 आणि मायनस हा 1, 8 मायनस 1 7, म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे 7. ते एक लक्षात घ्या मित्रांनो, या प्रश्नाला या पद्धतीने तुम्ही आरामाने सॉल्व्ह करू शकता. ऑप्शन नंबर बघा, बरोबर बघा, चौथा ऑप्शन तुमचं याचं आन्सर येणार आहे. मीरा भाईंदरला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन करूया लगेच. चला पुढचा प्रश्न आहे, छान प्रश्न आहे. एका विद्यार्थ्याला एका संख्येच्या, ओके, एका विद्यार्थ्याला एका संख्येला 12ने गुणायला सांगितले. एक विद्यार्थी त्याला 12ने गुणायला सांगतायत, चुकून त्याने त्या संख्येला 21ने गुणले. कितीने गुणले? 21ने गुणले. यामुळे 63ने जास्त आले. किती? बरोबर उत्तरापेक्षा कितीने जास्त आलं? 63ने जास्त आले. तर ज्या संख्येला गुणायची होती ती संख्या कोणती? ओके, एक लक्षात घ्या, हा सेलिंग मिस्टेकचा प्रश्न असतो. म्हणजे काय, हा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, एखादा व्यक्ती काहीतरी चुकून दुसऱ्या संख्येला गुणतो, दुसऱ्या संख्येला भागतो, त्या प्रश्न कसं सॉल्व्ह करायचं लक्षात घ्या. हा प्रश्न तुम्हाला गोंदिया 2024 ला विचारला गेलेला आहे, म्हणजे लेटेस्ट क्वेश्चन आहे. ओके, ऑप्शन आहेत 7, 8, 9, 12. तर कसं काय करायचं बघा, लक्षात घ्या. पहिले तो एक विद्यार्थी आहे, एका संख्येला 12ने गुणायला सांगितलं होतं, पण तो चुकून त्या संख्येला कशाने गुणतोय? 21ने गुणतोय. कशाने गुणतोय? 21ने गुणतोय.
तर त्याचे उत्तर बरोबर उत्तरापेक्षा कितीने जास्त आलं मित्रांनो? 63ने जास्त आले. तर त्या संख्येला गुणायची होती ती संख्या कोणती असं विचारलंय. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, काय करायचं, जेव्हा गुणाकार असेल, ओके, म्हणजे गुणा म्हणजे गुणाकार, तर ह्या संख्येची सरळ वजाबाकी करून टाका. काय करा? सरळ वजाबाकी करा. 21 मधून 12 गेले, किती उरणार आहे? 9. ओके, बरोबर तुमच्याकडे किती आहे? 63. हा 9 भागिले घेऊन या, 9 भाग द्या, 9 बाय 1 9, 9 7 63, म्हणजे आपला आन्सर काय येणार आहे? 7. याचा पण आन्सर काय येणार आहे मित्रांनो? 7. ऑप्शन नंबर कुठे आहे बरं बघा, चेक करा, ऑप्शन नंबर 1. ओके, तर या पद्धतीने हा तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन करूया. प्रश्न क्रमांक तिसरा. ओके, काय प्रश्न बघूया. रोहित शर्माची 11 डावांची सरासरी एक निश्चित संख्या आहे. ओके, रोहित शर्माची 11 डावांची सरासरी एक निश्चित संख्या आहे. 12व्या डावात त्याने 120 रन काढून आपल्या सरासरीने 5ने वाढ केली. कितीने वाढ केली? 5ने वाढ केली. तर त्याची नवीन सरासरी किती? एक लक्षात घ्या मित्रांनो, या प्रश्नामध्ये करायचं काय, खूप सोपा आणि छान प्रश्न आहे. ओके, रोहित आहे, रोहित शर्मा. ओके, रोहित शर्मा याने 11व्या डावात सरासरी काही निश्चित संख्या आहे, म्हणजे 11व्या डावात सरासरी निश्चित संख्या म्हणजे ते आपल्याला संख्या माहित नाही. 12व्या डावात, कितव्या डावात? 12व्या डावात त्याने 120 रन बनवले. किती रन बनवले? 120 रन बनवले. तर सरासरी कितीने वाढली मित्रांनो? सरासरी कितीने वाढली? 5ने वाढ केली. कितीने केली? 5ने वाढ केली. तर त्याची नवीन सरासरी किती? ऑप्शन आहेत तुमचे 60, 70, 65, 75. मुंबई चालक 2021 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. करायचं काय लक्षात घ्या, साधे आणि सिंपल भाषेमध्ये सांगतो बघा. जी रोहित शर्माची 11व्या डावांची सरासरी होती ती निश्चित संख्या आपल्याला माहित नव्हती. तर करायचं काय, आणि इथं 12व्या डाव आहे, 12व्या डावात त्याने 120 रन केलेले आहेत. ओके, आणि सरासरी काय झाली तुमची? वाढ. काय झाली? वाढ. तर करायचं काय मित्रांनो, जी पहिली सरासरी रोहित शर्माची 11, तर या 5ला सरासरीला गुणून टाका. काय म्हटलं मी? जी पहिली सरासरी तुमची 11, ओके, त्या सरासरीला गुणून टाका. 11 गुणिला 5, 11 गुणिले 5 किती येईल मित्रांनो? 55. किती येईल? 55. आता एक लक्षात ठेवा, सरासरी जर वाढ असेल, काय म्हटलं, सरासरी जर वाढ असेल तर रन मध्ये मायनस करावे. काय? रन मध्ये, ओके, जे आलेलं उत्तर आहे तुमचं इकडचं सरासरी गुणिले डावाची, तर हे मायनस करा रन मधून. आणि जर इथं कमी झाली असेल, काय झालं, कमी झाली असेल तिथं रन काय करावं लागतात? प्लस करावे लागतात. कशामध्ये? ही सरासरीमध्ये. ओके, एक लक्षात ठेवा, फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. वाढ झाली तर मायनस, कमी झाली तर प्लस. मग तिथं वाढ झाली ना मित्रांनो, तर 120 रन मधून 55 काय होणार आहे? मायनस होणार आहे. 120 मायनस 55 ओके, बघा 0तून 5 जाणार 1 घ्या, 10तून 5 गेले 5, इथं राहिला 11, 11तून 5 गेला 6, म्हणजे आपला आन्सर काय येणार आहे 65, ऑप्शन नंबर 3. ओके, ऑप्शन नंबर 3. त्या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. एक लक्षात ठेवायचं, 0ची पहिली डाव संख्या आहे 11व्या, ओके, तर ती घ्यायची आणि सरासरी कितीने वाढे 5, मग पहिली डाव संख्येला आणि 5ला याने गुणून टाकायचं, 11 5 55. फक्त इथं बघायची वाढ आहे म्हणून या रन मधून, ओके, 12व्या डावांची रन मधून हे 55 मायनस होतील. जर इथं कमी झाली तर हे 120 मध्ये 55 काय झालं ते प्लस झाले असते. त्या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. प्रश्न चौथा घेऊया. प्रश्न चौथा, एका परीक्षेत 60 विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले. उत्तीर्ण म्हणजे पास. ओके, बघा लक्षात घ्या, 60% विद्यार्थी पास झालेत. कशात? गणितात. इथे लिहितो गणितात, बरोबर. त्यानंतर 70% विद्यार्थी बुद्धिमान चाचणीमध्ये पास झाले, परत पास म्हणजे उतरणी. ओके, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये किती टक्के? 70% विद्यार्थी पास झाले. पुढे लक्षात घ्या, व 28% विद्यार्थी दोन्ही विषयात अवतीर्ण झाले. म्हणजे हे दोन्ही विषयात पुढं म्हणजे गणित गणित प्लस बुद्धिमत्ता, ओके, अवतीर्ण म्हणजे काय? नापास झाले. नापास किती टक्के विद्यार्थी झाले मित्रांनो? 28%. ओके, दोन्ही विषयात 28% विद्यार्थी नापास झाले. तर एकूण किती टक्के विद्यार्थी अवतीर्ण झाले म्हणजे काय? नापास झाले. किती टक्के विद्यार्थी नापास झाले? एक लक्षात घ्या, करायचं काय? ओके, खूप साधं सिंपल आहे. मला एक सांगा, गणितामध्ये जे 60% विद्यार्थी पास होत आहेत तर नापास किती होणार आहेत? नापास तुमचे किती होणार आहेत बरं सांगा मला. नापास होणार आहेत तुमचे सर 40%, बरोबर का? 40%. 40 का बरं? कारण की आपली बरोबर 100ची टक्केवारी असते. पास जर 60% होत असतील तर नापास 100% 40% होत आहेत. इथं बुद्धिमानमध्ये 70% पास झाले तर नापास किती होणार आहेत? नापास होणार आहेत तुमचे 30%. किती होणार आहे? 30%. आणि गणित आणि बुद्धिमत्तामध्ये नापासांची विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? 28. किती आहे? 28. तर नापासांची टक्केवारी किती? आता एक लक्षात घ्या, हा पहिला विषय, दुसरा विषय, या नापास नापासची बेरीज करायची. काय करायची मित्रांनो? बेरीज करून टाका. नापास आणि नापासची बेरीज किती येईल? 40 आणि 30 70, बरोबर का? 70. 70% विद्यार्थी नापास झाले दोघं विषयामध्ये. पण आपल्याला काय विचारलं इकडे लक्षात घ्या, गणित आणि बुद्धिमत्तामध्ये नापासांची टक्केवारी किती आहे? 28. करायचं काय, इकडे जेव्हा तुम्ही बेरीज केली, जी बेरीज आलेली आहे ते दोन्ही विषयांमधून नापास होणाऱ्यांची जी संख्या आहे ती याच्यामधून मायनस करा. काय करा? मायनस करा. तर मग साधं सिंपल भाषेमध्ये सांगतो की 70 मधून 28 काय होणार आहे? मायनस. 70 मायनस 28. ओके, 0तून 8 जाणार एक घ्या 10, 10तून 8 गेली 2, इथं राहिला तुमचा काय 6, 6तून 2 गेला 4, म्हणजे 42% विद्यार्थी काय होणार आहेत? नापास होणार आहेत. 42% विद्यार्थी काय होणार आहेत? नापास होणार आहेत. खूप साधारण सिंपल मध्ये बघा, लक्षात घ्या, गणितामध्ये 60% पास आहेत तर नापास 40% असणार आहे. बुद्धिमानमध्ये 70% पास आहेत तर नापास 30% असणार आहे. आणि गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये नापास ही 28% तर 28 आणलेले आहे. फक्त नापासांची संख्या तर 30 आणि 40 म्हणजे दोघ विषयामध्ये आली 70. ओके, आणि तर दोन्ही विषयामध्ये किती टक्के होते? 28. मग 70 मधून 28 मायनस झाले म्हणजे किती उरतात? 42. तर या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. ऑप्शन नंबर 2 हा पुणे ग्रामीणला विचारला गेलेला प्रश्न आहे. शेवटचा प्रश्न करूया लगेच. चला, लास्ट क्वेश्चन खूप छान आहे तुमच्यासाठी. ओके, काय प्रश्न आहे बघूया. एका निवडणुकीत 8% मतदारांनी मतदान केले नाही तर निवडणुकीत फक्त 2च उमेदवार उभे होते. निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मताच्या 48% मते मिळून त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला, तर निवडणुकीत एकूण मतदार किती होते? ओके, खूप छान आणि मस्त प्रश्न आहे. खूप वेळेस रिपीट होण्याची संभाव्यता आहे या प्रश्नाची. लक्षात घ्या, करायचं काय बघा मित्रांनो, लक्षात घ्या. टक्केवारी म्हटली म्हणजे 100% काय म्हणावं लागतं आपल्याला? 100. काय म्हणावं लागतं? 100. हे सर्वांना ठाऊक आहे. आता एक लक्षात घ्या, बघा दोन उमेदवार तिथं निवडणुकीमध्ये उभे आहेत. ओके, एक आणि इथं दोन लिहितो मी. आता 8% मतदान झालं नाही. किती टक्के मतदान झालं नाही? 8% मतदान झालं नाही. 8% आपण मायनस करू 100 मधून, म्हणजे किती उरणार आहे? 92. ओके, म्हणजे इथं आणणार आहे तुमचा 92. म्हणजे 92% वोटिंग झालं त्या गावामध्ये असं आपल्याला म्हणता येईल. ओके, पुढं काय म्हणतोय तो? निवडून आलेल्या उमेदवारास एकूण 48 मते मिळाले. किती? निवडून आलेला जो उमेदवार आहे त्याला एकूण किती टक्के भेटले? 48% भेटले. मग एक सिंपल लॉजिक लक्षात घ्या, जो निवडून आलेला उमेदवार आहे याला किती टक्के भेटले मित्रांनो? 48% मते भेटले. आता मला एक सांगा, 92% मधून 48% मते ज्या पहिल्या व्यक्तीला भेटतायत, बरोबर का? तर मग दुसऱ्या व्यक्तीला किती टक्के भेटतायत हे आपण काढू शकतो. मग 92 मायनस 48 करा, म्हणजे जे टक्के उरणार आहेत ते दुसऱ्या व्यक्तीला भेटणार आहे. खूप साधं सिंपल आहे. ओके, मायनस करा, दोनातून 8 जाणार एक घ्या. किती राहिले बघा, 12तून 8 गेली 4, इथं राहिले तुमचे 8, 8तून 4 गेला 4, म्हणजे 44% कोणाला भेटणार आहे? दुसऱ्या व्यक्तीला. ओके, 44% कोणाला भेटणार आहे? दुसऱ्या व्यक्तीला. आता एक लक्षात घ्या, पुढे काय म्हणतोय तो, 48 मते मिळून त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. पराभव 100% याचा आहे, जिंकलेला आहे. याला किती? 1100 मतांनी दुसऱ्या व्यक्तीचा पराभव केला, म्हणजे 1100 वोटिंग याला जास्त भेटली. कोणाला? पहिल्या व्यक्तीला. 1100 वोटिंग जास्त भेटली कोणाला? पहिल्या व्यक्तीला. ओके, तर गावामध्ये एकूण मतदार किती होते, म्हणजे त्या वार्डामध्ये एकूण मतदार किती? करायचं काय मित्रांनो, लक्षात घ्या. हा 1100 लिहून घ्या, लिहिलं, गुणिला कंपल्सरी काय असतो मित्रांनो? 100 आणि भागीला, ओके, जिंकलेल्याला 48% आणि हारलेल्याला 44%, बरोबर का? त्या दोघांची जर वजाबाकी केली आपण, 48 मायनस 44, तर किती टक्के उरणार आहे? 4%. किती उरणार आहे? 4. तर हा 4 कुठे येईल? भागाकारमध्ये. कुठे येईल? भागाकारमध्ये. चला काटाकाटी करा. 4 एक 4, 4 दुने 8, किती उरेल मित्रांनो? 3. 4 साता 28, किती उरेल? 2. 4 पंचे 20 आणि 2 शून्य म्हणजे 275 आणि 2 0 1 2, म्हणजे टोटल वोटिंग किती तुमची? 27,500. ऑप्शन नंबर 4, 27,500. ओके, हा प्रश्न तुम्हाला नागपूर SRPF ला 2021 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. ओके, तर लक्षात घ्या, आज आपले 5 प्रश्न पूर्ण झालेले आहेत. आपण आणखी उद्या 5 प्रश्न नवीन आणू. ओके, व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, लाईक करत चला. ओके, आणखी आपण एक नवीन सब्जेक्ट आणू काही दिवसानंतर, म्हणजे पोलीस भरतीच्या परफेक्ट इथं तुमचा सराव करून मी घेत आहे. ओके मित्रांनो, तर भेटू नवीन लेक्चरला. बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.